नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे कातपूर रोडला मेन पार्वती मंगल कार्यालयापासून 1 किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. 6 रूम आहेत. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, समोरील बाजूला बघू शकता या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. कातपूर रोडला मेन पार्वती मंगल कार्यालयापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हे 6 रूमचं रो हाऊस आलेलं आहे. खाली 1 BHK आहे, वरी 1 BHK आहे. भाडेकरू त्या ठिकाणी राहतात. या ठिकाणी बघू शकता PO संपूर्ण सुंदर अशी POP केलेली आहे. समोरील बाजूला मोठा हॉल आहे. हॉल लागून किचन रूम आहे. किचनला युटिलिटी स्पेस सोडण्यात आलेला आहे आणि खालच्या बाजूला देखील एक बेडरूम आहे. ज्यांना कुणाला स्वतंत्र पाहिजे किंवा रेंटवरती द्यायचं आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. रेट 53 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला विदिन 3 महिन्यापर्यंत आपल्याकडे प्रॉपर्टी ह्या पाहायला मिळू शकतात. समोरील बाजूला बघू शकता. वरचे किरायदार लॉक अवेलेबल, किरायदार अवेलेबल नसल्यामुळे वरचा व्हिडिओ हे दाखवण्यात आलेला नाही. तर ज्यांना कातपूर रोडचा हा व्हिडिओ पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. फक्त 53 लाखामध्ये 6 रूमचं 800 स्क्वेअर फूट प्लॉट, 850 स्क्वेअर फूट.